Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला वडगाव तांड्यात बंजारा समाजाचा तीज विसर्जन सोहळा उत्साहात पार पडला. अकोला जिल्ह्यातील मौजे वडगाव तांडा येथे रविवारी बंजारा समाजाचा तीज विसर्जन मिरवणूक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दुपारी 11 वाजता महानायक वसंतरावजी नाईक चौकातून मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी वडगाव तांड्याचे नायक आत्माराम जाधव, कारभारी कैलास राठोड, प्रमुख पाहुणे तसेच समस्त बंजारा समाज बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री संत सेवालाल महाराज मंदिरापासून प्रथमच ऐतिहासिक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत महिला आपल्या पारंपरिक वेशभूषेत विविध नृत्य सादर करत सहभागी झाल्या. रॅली वडगाव नगरीतून मार्गक्रमण करत पुढे पिंजरडा नदीपात्रात पोहोचली. तेथे डपड्याच्या गजरात, ढोल ताशांच्या निनादात तीज विसर्जन करण्यात आले. या सोहळ्यामुळे वडगाव तांड्यात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. समाजातील बांधव, महिला, कुटुंबियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली. वडगाव तांड्याचे नायक, कारभारी तसेच तीज उत्सव समितीने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठे परिश्रम घेतले. तीज विसर्जन सोहळा शिस्तबद्ध आणि जल्लोषात संपन्न झाल्याने समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पवार, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.